Dream is not which you see while sleeping, it is something that does not let you sleep, असे म्हणणारे आणि बोले तैसे चाले या उक्तीप्रमाणे स्वतःचे आयुष्य जगणारे भारताचे महान वैज्ञानिक, एक थोर विचारवंत व्यक्तिमत्व, आपल्या सर्वांचे लाडके, ज्यांना लोकांचे राष्ट्रपती असे म्हणत, असे एक विद्वान पुरुष डॉक्टर APJ Abdul Kalam sir यांना माझा प्रणाम. नमस्कार, मी हिंदवी माधव यादव, इयत्ता 7वी, बाल विद्या मंदिर हायस्कूल, वैभवनगर, तालुका परभणी, जिल्हा परभणीची विद्यार्थी. आज माझा आवडता वैज्ञानिक म्हणून डॉक्टर APJ Abdul Kalam सरांबद्दलचे माझे विचार मांडणार आहे. 15 ऑक्टोबर 1931 रोजी तत्कालीन मद्रासजवळ प्रांतातील रामेश्वरम येथे सरांचा एका मुस्लिम कुटुंबात जन्म झाला. कुटुंबाची आर्थिक परिस्थिती बेताची असल्यानेच वर्तमानपत्रे विकून सरांनी कुटुंबास आर्थिक हातभार दिला. शिक्षकांच्या मते शाळेत अतिशय सर्वसामान्य विद्यार्थी. कन्सिस्टन्सी बीट्स जिनियस ह्या म्हणीप्रमाणे सातत्य, कठोर परिश्रम आणि स्वतःवरील विश्वास यामुळे एक असामान्य व्यक्तिमत्व म्हणून प्रसिद्ध झाले. सरांनी भौतिकशास्त्रामध्ये पदवी घेतली. त्यानंतर त्यांनी एरोस्पेस इंजिनिअरिंगमध्ये पदव्युत्तर शिक्षण घेऊन लढाऊ पायलट होण्याचे स्वप्न भंगले असतानाही तब्बल 4 दशके भारताच्या प्रगतीसाठी संशोधनामध्ये घालवली. भारताचा नागरी अंतराळ कार्यक्रम असो किंवा लष्करी क्षेपणास्त्र विकसित कार्यक्रम, सर्वांच्या ओठावर एकच नाव, ते म्हणजे डॉक्टर APJ Abdul Kalam. Sir नेहमी म्हणत, तुम्ही फक्त तेव्हाच हारता जेव्हा तुम्ही प्रयत्न करणं सोडून देता. सरांनी सॅटेलाइट लॉन्च करण्यासाठी SLV व PSLV अशी अनेक प्रक्षेपक वाहने बनवली. एवढेच नाही तर त्यांनी तंत्रज्ञानाचा वापर करून बॅलिस्टिक क्षेपणास्त्रे बनवली व अग्नी व पृथ्वी ही क्षेपणास्त्रे बनवण्यामध्ये सरांचा फार मोठा वाटा होता. म्हणूनच त्यांना मिसाईल मॅन ऑफ इंडिया म्हणून ओळखले जाते. 1998 मध्ये पोखरण येथे पार पडलेल्या थर्मोन्युक्लिअर अणुचाचणीमध्येही सरांची मुख्य भूमिका होती. सर नेहमी म्हणत, "If you want to shine like a sun, first burn like a sun." अशा तेजस्वी बुद्धिमत्तेच्या व्यक्तिमत्वाने स्वतःच्या मेहनतीच्या जोरावर अवकाशशास्त्रज्ञ, भारत सरकारचे प्रमुख वैज्ञानिक सल्लागार, इस्रोचे प्रमुख, DRDOचे प्रमुख व एक उत्तम व्याख्याते अशा अनेक भूमिका लीलया पार पाडल्या. सरांच्या बुद्धिमत्ते व देशसेवेमुळे सरांना पद्मभूषण, पद्मविभूषण व भारतरत्न अशा अनेक पुरस्कारांनी गौरवित करण्यात आले. तसेच सरांनी लिहिलेल्या अग्निपंख, प्रज्वलित मने व भारत 2020 या पुस्तकांनी तरुण पिढीला विकसित भारत हे स्वप्न साकार करण्यासाठी प्रेरित केले. तसेच सरांचा वैद्यकीय क्षेत्रातही फार मोठा वाटा आहे. सरांनी कलाम राजीव स्टेंट हे विकसित करून हृदयरोगावरील खर्च कमी केला. तसेच सरांनी लोकसंख्या नियंत्रित करण्यासाठी समान नागरी कायद्याची आवश्यकता सर्वप्रथमच मांडली. राष्ट्रपती पदावरून पायघस उतार झाल्यानंतर सरांनी आपले उर्वरित आयुष्य विद्यार्थ्यांसाठी समर्पित केले.
शेवटी अध्यापन करत असताना 27 जुलै 2015 रोजी IIM Shillong येथे सरांनी अखेरचा श्वास घेतला. सरांनी "What I can do for nation" ही चळवळ विद्यार्थ्यांमध्ये सुरू केली. जाता जाता फक्त एवढंच म्हणे, काम करो ऐसा कि एक पहचान बन जाए, काम करो ऐसा कि एक पहचान बन जाए, हर कदम चलो ऐसा कि एक निशान बन जाए, हर कदम चलो ऐसा कि एक निशान बन जाए और जिंदगी जियो इस कदर की मिसाल बन जाए, मिसाल बन जाए. अशी मिसाल जिंदगी जगणाऱ्या मिसाईल मॅनला माझे कोटी कोटी अभिवादन. एवढे म्हणून मी थांबते. जय हिंद, जय भारत, जय विज्ञान.